नमस्कार, चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मुंबई पोलीस भरती, महाराष्ट्र पोलीस भरती यामध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाकोणाला प्राप्त झाला आहे. 19 मध्ये, 20 मध्ये, तसंच 18 पासून विचारलेले 24 पर्यंतचे क्वेश्चनमध्ये जे विचारलेले आहेत महाराष्ट्र भूषण कोणाला प्राप्त झाला याच्यावर आपण डीपमध्ये व्हिडिओ घेणार आहोत. म्हणजे कोणत्या वर्षी कोणाला, ते कधीपासून चालू झाला, तर ते आता लास्ट म्हणजे 2024 पर्यंत कुणाकुणाला भेटला आहे पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ पाहू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कधी चालू झाला? 1996 मध्ये चालू झाला. तर सुरुवातीला हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला भेटला? पु ल देशपांडे, प्रफुल्ल देशपांडे यांना, म्हणजे पी ल देशपांडे यांना भेटला. तर तसंच दुसऱ्या वर्षी म्हणजे त्या चालू झाल्याच्या नंतर पुरस्काराच्या दुसऱ्या वर्षी कोणाला भेटला? 1997 मध्ये लता मंगेशकर यांना भेटला. तर 1999 म्हणजे विजय भाटकर यांना हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाला. सचिन तेंडुलकर यांना 2001 मध्ये हा पुरस्कार भेटला. तर सचिन तेंडुलकर यांना भारतरत्नही पुरस्कार भेटलेला आहे, पण त्यांना अगोदर 2001 मध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कारही भेटला आहे. तर बघा, 2002 मध्ये भीमसेन जोशी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला. 2003 मध्ये अभय भंग यांना हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला. तसेच 2004 मध्ये आबा आमटे यांना हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला. तर 2005 मध्ये रघुनाथ मशेलकर यांना हा पुरस्कार भेटला. तर बघा, आणखीन आपण 2005 6 पासून ते 24 पर्यंत बघू. चला तर आपण 2005 पर्यंत पाहिलं होतं, आता 6 पासून. तर 2006 मध्ये कोणाला भेटला? रतन टाटा. रतन टाटा यांना पण महाराष्ट्र भूषण पुरस्कार कधी 2006 मध्ये भेटला. त्याच्यानंतर 7 मध्ये कोणाला? राधाकृष्ण पाटील. राधाकृष्ण पाटील हे कविते, त्यांच्या कविता पण खूप प्रसिद्ध आहेत आणि त्यांच्या एक दोन कादंबऱ्या पण आहेत. तर 2008 मध्ये कोणा? नानासाहेब धर्माधिकारी यांना 8 मध्ये भेटला. तसंच 8 मध्ये आणखीन एका व्यक्तीला भेटला, मंगेश पाडगावकर यांना देखील हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला. तर 2009 मध्ये कोण? सुलोचना लाटकर. सुलोचना लाटकर यांना 2009 मध्ये हा महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित केलं गेलं. तर 2010 मध्ये जयंत नारळीकर. जयंत नारळीकर हे पण कवितेसाठी, कादंबरीसाठी खूप प्रसिद्ध आहेत. बरेच याच्यावर विचारले जातं. जयंत नारळीकरांच्या कादंबऱ्या, पुस्तकं यावर विचारलं जातं. तर बघा, 2011मध्ये काय, अनिल काकोडकर हे 2011ला त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कारानं सन्मानित केले गेलेले आहे. त्याच्यानंतर 2015मध्ये कोण? बाबासाहेब पुरंदरे. बाबासाहेब पुरंदरे यांना कधी, कोणत्या इसवी सनला? 2015 या साली त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला. तर तसंच 2021 साली आशा भोसले. आशा भोसले ह्या कवितेसाठी त्यांचे खूप गाणी वगैरे प्रसिद्ध आहेत. अशा आशा भोसलेला 2021 साली हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला. तसंच 2022 साली आबासाहेब धर्माधिकारी यांना 2022 साली हा पुरस्कार भेटला. 2023 साली अशोक सराफ यांना अशोक 2023 साली अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला. या वर्षी म्हणजे 2024ला डॉक्टर प्रमोद महाजन यांना हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटला. तर अशा पद्धती हे झालं महाराष्ट्र भूषण पुरस्काराबद्दल. तर तुम्हाला मॅथेमॅटिक्स, बुद्धिमत्ता यावर स्कॉलरशिप परीक्षेचे ऑल व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर आहेत. तो जर तुम्ही यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये पाहू शकता. तुम्हाला बेसिक मॅथपासून पूर्ण MPSC UPSC related video माझ्या यूट्यूब चॅनलवर आहेत. धन्यवाद.